देवाला नवस बोलून देव मिळल. आपल्यावर प्रेम करणारा माणूस कधीही मिळत नाही. जी माणसं आपल्या वाट्याला आलीत ना ती जपायला शिका. ज्याला माणसं जपायला आली त्याला मोठं होता येतं. या जगात पैशानं कोणी श्रीमंत होत नाही, धनानं कोणी श्रीमंत होत नाही. धनानं जर माणसं श्रीमंत होत असती ना तर मंदिराचा कळस भलेही सोन्याचा असतो, पण आजही माणसं दगडाच्या पायरीवर नतमस्तक होतात. धनानं जर माणसं श्रीमंत होत असती ना तर पायातलं पंजन सोन्याचं असलं काय आणि चांदीचं असलं काय, त्याची जागा पायातच आहे. पण टिकली 5 रुपयाची असली काय आणि 1 रुपयाची असली काय, तिची जागा आजही मस्तकावरच आहे. अस्तित्वान माणसं मोठी होतात. कुणाच्या आधारानं, कुणाच्या वशिलाने कोणीही मोठं होत नाही. ज्याचे विचार श्रीमंत आहे कलियुगात तो श्रीमंत आहे. ज्याचे विचार गरीब आहेत कलियुगातला गरीब तो आहे.